कोलकाता येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिला डॉक्टरवर अत्याचार झाल्याप्रकरणी देशभरातील सर्व वैद्यकीय सेवा एक दिवस बंद ठेवण्यात येत असून त्यानुसार संख अप्पर तहसील कार्यालयाअंतर्गत येणारे पस्तीस ते चाळीस गावातील डॉक्टर वैद्यकीय सेवा चोवीस तासासाठी बंद पुकारून निषेध करत अप्पर तहसीलदार कार्यालयातील एस पी सोनुले, महसूल सहाय्यक आणि जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्रीशैल बिरादार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जत पूर्व भागातील वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर आर एम कन्नुरे, संख आणि सर्व डॉक्टर्स उपस्थित होते. कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील रुग्णालयात काही समाजकंटकांकडून नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महिला डॉक्टरवर केलेले अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ देशभरातील सर्व वैद्यकीय संघटनांनी शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्या निमित्तानं संख येथील वैद्यकीय संघटनांकडून संख परिसरातील सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवून या देशव्यापी संपामध्ये आम्ही सर्व डॉक्टर सहभागी होत आहोत. तरी या संबंधित गुन्हेगारावर कारवाई व्हावी आणि इथून पुढे अशी घटना होऊ नये आणि आम्हा सर्व वैद्यकीय लोकांना संरक्षण मिळावे याकरिता संख अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये कार्यरत असणारे एस पी सोनुले, महसूल सहाय्यक आणि श्रीशैल बिरादार विस्तार अधिकारी पंचायत समिती जत यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संख डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष doctor R M Kannure, doctor Sambhaji Jadhav, doctor Dayanand Wagholi, doctor Bashir Birajdar, doctor Khilari, doctor Shivanand Bagli, doctor R S Biradar, doctor Sachin Balgaon, doctor Om Pattanshetti, doctor R B Patil, doctor Satish Patil, doctor Pradeep Nanavare, doctor Manju Patil, doctor Sadanand Mathpati यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले.